नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा.
सीताराम लक्ष्मण सकट.
सीताराम लक्ष्मण सकट. तुमचं नाव?
यमुना सीताराम सकट.
यमुना सीताराम सकट. तुमचं वय काय?
आमचं आता 80च्या पुढे गेलेले.
80च्या पुढं. तुम्ही किती भाऊ सगळे?
7 जण.
हां, 7 जण.
7 जण भाऊ, ते त्यातला एक वारला.
हां.
आता 6 जण आहेत.
6 जण.
ते गावात आहे यशवंत.
हां हां हां.
ते यशवंत गावात आहे, इथं 4-5 जण आहेत.
आता ज्या आपण रामभाऊशी बोललो ते रामभाऊचे बंधू तुम्ही.
हा.
बरोबर बरोबर. तुमचं वय, त्यांचं वय साधारणतः?
आता त्यांचं बी काय 70-75 असेल.
75.
हा.
शिक्षण काय तुमचं?
काय नाही, शिक्षण कोणाचंच नाही.
शिक्षण बरं का. तुम्ही काय करता आता दैनंदिन ह्याच्यात?
हं?
दिवसभराचा तुमचा दिनक्रम काय असतो?
आता हीच मजुरी मोलमजुरी करायची, नाही तर मग आपलं कुठं पोरांचंच काय समजा काम करत राहायचं, दुसरं काहीच नाही आता.
बरोबर आहे. एवढं वय होऊन तुमचं दात दाखवा बरं. दात दात जसंच तसं आहे सगळं.
पण काय त्याला व्यसनच नाही कुठले, तंबाखू नाही, काय नाही, काय नाही अजिबात.
वा.
आणि कसं आहे आपलं फक्त जीवन कशावर आहे की आपले खायचं समजा म्हणतात ना, कुठं समजा म्हणतात ना, काय तसं फालतूक बी नाही.
हां.
कुठल्याच बाबतीत फालतूक हे माळकरी आहे ना.
माळकरी येत.
म्हणजे तुम्ही माळकरी आहात?
हा.
तुमच्या गळ्यात आहे का माळ? त्यांच्या गळ्यात माळ. मग साधारणतः तुम्ही वारी किती वेळा केली काय?
वारी सारखी जातो.
सारखी वारी आहे.
जाता?
जातो.
हो.
पायवारी?
पायवारीने कवा कवा एसटीने कवा, आपल्याला थकवा आला तर आपलं एसटीने जायचं.
हां हां हां.
पण वारी करायची, पण चुकावायचं नाही, आणि चुकली मध्यंतरी जायचं मग.
हां, बरोबर बरोबर.
आपण जायचं, आठवण आली आळंदीला जायचं, देवला जायचं, पंढरपूरला जायचं.
हां.
म्हणजे आपलं काम करता करता आपला परमेश्वर.
कोणत्या कोणत्या देवाला गेला होता तुम्ही?
इकडं
इकडूनच काशीला गेलो.
हां.
काशीहून जाऊन आलो.
गाडी हाणता काय?
गाडी नाही.
मोटरसायकल नाही येत.
नाही.
सायकलवर कुठं कुठं गेलता?
सायकली इकडं आपलं म्हणतात ना काय एवढं एवढ्यातच फिरायचं आपलं वाड्यात वाड्यानीच.
सुप्याला.
हां हां हां.
दुसरीकडं नाही कुठं. सायकली एवढा नाही परवास.
बरोबर आहे. बरं, तुम्ही इंग्रजांचा काळ पाहिलाय का?
इंद्र का ते त्या टायमाला आम्ही लहान लहान होतो.
इंग्रज हां.
ते रणगाडं होतं ना, ते आम्हाला बघायला मिळायचं.
हं. हां.
आणि त्याचं बिहा लोकांनी सांगायचं की बाबा ह्याची भीती आहे, बाहेर निघू नका, इकडे तिकडे फिरू नका, रणगाडं असं रानाने फिरायचं. आणि तेव्हा ते इंग्रज इथनं हाकलून काढलं होतं ना त्यावेळेस.
हां.
तेव्हा लहान लहान होतो आम्ही, म्हणजे थोडं थोडं कळत होतं आम्हाला.
हां.
रणगाडं सुद्धा दिसत होतं असं रानाने चाललेलं. तेव्हा म्हणायची ते इंग्रजाचं म्हणायचं, ते चैनीचं असायचं बघा,
ती चैनीच चैनीच रण.
चैनीचं रणगाडं.
हो, ते आम्हाला आठवतेत ना.
चैनीचं ते कशा बी चालीवनं जायचं, चालीवनं जा
होय.
हो,
वा.
किंवा कशावनं बी जा, ती बरोबर जायचं पुढं.
हं.
आणि ते आम्हाला चांगलं आठवतं, म्हणजे आम्हाला ते कळतंय. पण त्यावेळेस त्यांचे म्हणतात ना, त्यांना हाकलून काढले होते त्या इंग्रजाला आणि ते इथनं पिटवून काढलं, तरी बी त्यांची ते रणगाडं फिरतच होतं आपल्या इकडं,
आपल्या देशामध्ये.
हां हां हां.
आपल्या देशात होतीच ती.
म्हणजे गुलामगिरीच्या वातावरणात त्यावेळेस देश होता.
हा,
हो हो हो.
त्यांनी फार मोठा अन्याय आपल्यावर केला.
केला केला.
केला केला.
हां.
त्या जुनं पैसे होते.
जुनं पैसे.
हा, बोकपड गोड्यावालं, चवल्या पावल्या आधेल्या, एक पैशाच्या वस्तू का चार मिळत होत्या त्यावर, एकच पैशाच्या, एक पैशाच्या चार वस्तू का कोणचं बी घ्या.
हां. वा. हां हां हां. एकच पैशाच्या.
त्या काळातलो आम्ही पैसे इथे मोजायचो.
हां.
आणि त्याला काय ते नोटा फक्त कशा मोजक्या नोटा होत्या, नोटा काय लई नव्हत्या, पण खुर्दन रुपये, चांदीचं रुपये.
हं. चांदीचं रुपये.
हा,
शाळेत का जावंसं नाही वाटलं?
ही वडिलांची गरिबी, 7 जण भाऊ, तिघी जणी बहिणी, आणि दोघंच करायला.
हां. हं.
आमच्या वडिलाला काय भाऊ नव्हता, काय नव्हतं.
हां.
मग एकटं वडील काय करणार आहे? मग आम्हाला असं बरोबर आहे, कोणाची लाव, कोणाचं समजा काहीतरी करायला लाव. मग आम्हाला शाळेतच नाही लावलं. मग पोट भरायचं कशावर? बरं, आणून जर समजा म्हणतात ना घालत्याल तर शाळेत जायचं कसं?
बरोबर.
इकडं आणून घालायला काहीच नाही ना आद्या. मग त्यांना आपलं मोठं झालं वाय थोडंसं की गुरवळायला लाव, कोणाचं शेण काढ, कोणाचं काय कर, असं दिवस काढलं. आणि ते आता परिस्थिती आता चांगली झाली मुलांच्या ह्याच्यात, तर आम्ही थकलो.
हं. हां.
आता असं झालं ना उलट,
सुख आता जवळ आलं.
सुख जवळ आलं ना, आता
जवळ आलं. <laughs>
फक्त.
वय झालं.
हां, बरोबर बरोबर.
हा, मग आता काय करायचं इथनं पुढं?
हां हां हां.
बरं, कुठनं येणं नाही, ते चार पैसे आता आपण मिळवू आणि खाऊ जेवाला, असं बी नाही
होत नाही ना, होत नाही आता.
हां.
होत बी नाही आता.
होत नाही.
आणि मुलांना जर आपलं म्हणलं तर ते धर्मासारखंच होतंय ना, त्यांनी देईल तेव्हा आपलं घ्यायचं.
बरोबर.
कुठं जायचं म्हणलं तर देत्यात का नाही देत्यात, नाही तर तोंडाने मागायचं, मला आणखी का जायचे, मला दे बाबा. म्हणजे आपल्या जवळचं काय नाही.
तुमची मुलं मुलं किती आहेत तुम्हाला?
तिघ जण.
तिघंजण मुलं.
हा,
आणि मुली?
एकच आहे.
एकच मुलगी.
एक मुलगी. म्हणजे सगळं व्यवस्थित झालं. तिघांचं व्यवस्थित झालं. तिघं शिकले का?
ते शिकवल्यात ना त्यांना,
हो, त्यांना शिकवलं.
शिकवलं ना?
त्यांना मी असं मजुरी करूनच शिकवलं.
हां.
सुनीलची 8वी झाली, ते बॅटरीवाला, आणि हे पाणी सोडतोय त्याची चौथी शाळा शिकला तो, शाळा डोकं चाला ना त्याचं.
हां, बॅटरीवाला. हां हां हां.
आणि संजू आहे ना, संजू,
संजू आहे ना, त्याला दहावी शिकवली.
हां.
त्याला 10वी शिकवली आणि
हां हां हां.
पुरीला बी दहावी झाली.
पोरीला बी 10वी शिकवली. म्हणजे त्यांना काय काय ना शिकवलं मी.
हं. आयुष्यामध्ये असा एक आनंदाचा क्षण तुमच्या आला का, की फार मोठा आनंद झाला तुम्हाला त्यावेळेस आणि दुःखाचा बी क्षण आला का?
आनंदाचा कधी आठवतंय का आनंद कधी तुम्हाला जास्त झालता?
आनंद आहे बघा. आता या आनंदाची गोष्ट म्हणजे आठवलीच नाही.
हां.
कशी नाही आठवली?
हां.
हे भावांचे म्हणतात ना असं आहे की कुणी लग्न समजा करायला आला, लग्न करायला तयार नाही ना, आता वडील एकटं काय करणार आहे?
हं. हं.
तेव्हा आम्ही करतो केलं आल्यावर मग आमची धावपळ, ह्याचं उचेल त्याचं उचेल.
हं.
लग्न जमलं तर निदान 50-60 रुपयात लग्न करायचो आम्ही. येडं वाकडं आपलं गरीबाचं, गरीबाचं 50-60 रुपयात.
वाह! हं.
तेव्हा तो काळ तर ती काय आठवलं नाही की आनंद आहे आपल्याला म्हणून ते आठवलं नाही. पण आमची दहीन दहीन काढूनच म्हणतात ना आम्ही हे परपंच हाकला, बहिणींची केली, भावांची केली, तिघी जणी बहिणी 7 जण भाऊ.
हां. हां.
मग आम्ही काय मोठं नोकरीला नव्हतो, तर त्याचं उचेल ह्याचं उचेल, त्याला गोराका ठेव, त्याला अमकं कर, हे ते ते फेडायचे आपल्याला, मी घेतल्यात उचलून.
हं.
पण ती बी माझ्या नरडीला त्यांनी आणून सोडलं शेवटी शेवटी, बाबा तो आणलंयस माझ्याकडे येत्यात मग तूच फेडतो असं आणलं. म्हणजे ती दुःखच आम्हाला ती एक, म्हणजे आम्हाला आठवत नाही किंवा आनंद म्हणून अशी परिस्थिती झाली.
हं. हां, हां, हां. संघर्ष आयुष्यात राहिला.
हा, आणि धावपळ बी
धावपळ राहिली, अडचणी येत राहिल्या.
हा हा.
अडचणी येत राहिल्या ना. आता बी भावांची म्हणजे कसे की विरोध पार्टी अशी, भावांनी म्हणतात ना हे काय आम्हाला बापाच्या जमिनीत अजिबात काहीच दिलं नाही.
<chuckles> हां.
16.5 एकर जमीन ह्याच्यात आम्ही आता होणे करण्यात राहिलो फरिटात या.
हं, हं, हं. हां, हां. बरोबर.
तर त्यांनी अजिबात आम्हाला
हे एवढा एवढा करे नाही हो, हे अतिक्रमण.
हं. हं.
हे ठीक आहे ते रामभाऊचं आणि माझं हे त्यांच्यात आलो आम्ही.
हं, हं, हं.
आणि आमचं वडिलांचं पडीकडे गेलं, पडेल्या बाजूला.
बरोबर. म्हणजे घराघरात आता कधी संपत्ती भावाभावात आपण बघतोच की
हा,
हा.
घराघरात अडचणी आहेत, घराघरात संघर्ष आहेत.
आणि अडचणी येऊन बी पुन्हा परत
आता
जागा असेल एकाची तर दुसरा हे करतो, दुसरा असतो म्हणतो मलाच पाहिजे.
हो, मला
जागा, जमिनी हे सगळं पाठीमागं राहतंय.
राहतंय.
आणि आपण जातो
आणि माणसं मात्र निघून चालली.
निघून गेल्यावर काय
निघून
निघून चालली. मग मात्र त्या जमिनीचं, जागेचं काय वाटत नाही. काय त्या जागेपाशी आहे?
नाही, जाग्यापाशी नाही, पण असू द्या जाऊ द्या त्यांना का होईना असू द्या,
काय पाहिजे नाही.
हं.
पण समाधान पाहिजे का नको त्यांना?
समाधान पाहिजे. आपुलकी लोकांना हेच कळना.
अंग ही कळना ना
हा.
लोकांना काय कळना?
की बाबा आपण त्यांच्या तोंडातलं काढलंय ना, मग आपण नको त्याच्या वाटत जायला, मग आपण आपलं खा, असं बी पाहिजे का नको?
हं. बरोबर. हां.
पण असं नाही ना, तिथं ढोस हिथं ढोस, आणि मग ही डोसा डोसे केल्यावर आनंद आहे का त्यात?
तसंच असते. पिढ्याने पिढ्या जात राहिल्या.
हा
नवीन पिढ्यामध्ये कधी एकोपा राहिला नाही, आपुलकी नाही,
नाही.
नाही
आत्मीयता नाही, आपलेपणा राहिला नाही, जिव्हाळा राहिला नाही.
आणि मी पणाच नसता,
मी हा जिव्हाळा नाही.
जिवाळा नाही राहिला, बरोबर.
आणि मी पणाने वागायला लागल्यात आता.
हां.
म्हणजे मीच म्हणजे तसं नाही करावा, पण त्यांनी ते चालवलंय. बरे सगळीच सारखी आहेत, तसं आवडाय निवडाय बाबा की त्यांनी तरी निदान झाकण टाकावं, ह्यांनी तरी झाकण टाकावं, असं नाहीच ना.
हां.
हं. एका मातेची सर्व लेकरे.
आणि एकाच मातीतली सगळी लेकरं, पण त्यांनी एका मेरीने म्हणाय पाहिजे, तू चुकलाच गड्या, तू नको असं करूस, तो घेतलंय ना मग तुला समाधान आहे का नाही, असं म्हणाय बी पाहिजे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
पण काय नाही, ते म्हणतोय म्हणून ते जाऊन दे, आपल्याला काय करायचे, आपण शाबूत आहे असं म्हणून आपलं चालवायचं त्यांनी, आणि आम्ही आपलं उगाच म्हणतात उगाच चिंता गती पडायचं.
हं, हं, हं. हां.
पण दिवस आता चालल्यात लोटत, आता आमचं काय भरोसा आहे का?
नाही.
आता बोलतोय उद्या काय नाही ना.
माणसाचा भरवसा नाही, औषधाचा भरवसा नाही राहिला आता.
नाही, नाही, नाही.
मग असं झालंय,
कोरोना काळात किती लोकं गेली.
लय गेली,
हा आता काय सांग.
हां.
तरणी गेली, म्हातारी गेली, सगळीच गेली, सगळी गेली त्यावेळेस.
सगळी गेली.
त्या त्या टायमाला म्हणले का कोणी की ह्याचं वय झालंय
अहो,
हां.
आणि हेच जाईल,
नाही.
काय काय ठिकाणी अख्खी अख्खी घरं बसली.
तरुण बी जातात.
बरोबर आहे.
हो.
माणूस हाका माराय माणूस नाही राहिलं घरात.
नाही नाही,
हो.
अशी परिस्थिती झाली तरी अजून माणसाला काही कळना.
कळा ना, आठवच नाही त्याचा,
कळनाच.
आठवच नाही, विसरून तरी.
आठवच नाही त्याचा की
संता, सत्ता, संपत्ती, पैसा
हा,
हा.
ह्याच्या मागे पळायला लागले लोक.
पळायला लागले.
आणि आता पैसा लय झाला आणि ते पैशाच्याच पाठीमागे लोक पळायला, पण माणुसकीच तोडली.
हं. हां.
माणुसकी कुठं राहिली?
नाही.
माणुसकीच संपली. आता पैसा दिसल तिकडेच माणूस पळतोय, पण त्या पैशामुळे मरतय माणूस.
बरोबर. मरतंय ते कळतंय कुठं लोकांना?
ते कळा ना, माणूस त्याला पैसा दिला तो काय करतोय पैशाचं, आणि ती पैसा घेऊन बी ह्यो काय करतोय हीच कळा ना त्यांना.
हां. बरोबर आहे.
पण काय दिसानी दिवस जर लोटत गेलं ना तर त्याची परिस्थिती काय होती ही सुद्धा कळा ना त्यांना, की बाबा आपल्याला पुढं आता काय होणार आहे, एवढी सुद्धा आठवण आहे ना त्यांना.
बरोबर.
मग जाऊ दे, आपल्याला काय करायचे, आपण म्हणतो जे करेल ती बरं, आपण काय करायचे त्याची तळमळ करून आपण मरायचं काय?
हां. बरोबर आहे. नाही.
नाही मरायचं. आपण
आजच्या पिढीला तुम्हाला काय सांगायचं? आजची पिढी आणि तुमच्या वेळेची पिढी काय होती?
पहिला बाजारा कसं आहे, आणि 10-12 वर्षाचा असो 15 वर्षाचा असतो ना, त्या टायमाला आम्हाला वाईस हुरूप चढायचा.
हां, वाह!
त्या टायमाला असं वाटायचं की आपल्याला लय चांगलं आहे ना, आनंद आहे.
हां.
तेव्हा चांगली लोक होती, त्याला आता सांगून उपयोग नाही त्याचा.
ते काळातली माणसं एकत्रित येणे. आजच्या मोबाईल युगामध्ये काय वाटतंय तुम्हाला? मोबाईलच्या युगात?
आता ह्या मोबाईलच्या युगात ना मला काही सुद्धा बरोबर वाटत नाही, आनंदच वाटत नाही.
हं. हां.
कसा आनंद वाटत नाही? ज्याच्या हातात मोबाईल आहेत ना त्यांना सगळं दुनिया अगदी चांगली मोठी दिसती, पण आम्हाला नाही काही दिसत, काहीच दिसत नाही आम्हाला.
हां. <chuckles> हां, बरोबर. हां.
त्यांना असं मोठं ते त्यांच्या हातात मोबाईल असलं ना, मुली मुलं कुठे काय असतील ना,
हां.
त्यातनं काय कळतच नाही.
त्यांना असं वाटत असेल की आपण म्हणतात ना मोठं असताना, आपल्या बारीक असताना मोठं झालोय आता मोबाईल असला की, पण ती आम्हाला नाही वाटत तसं.
वाह! हां. हां.
आमचं कसं आहे की जुन्यातलं आलो ना आम्ही, तर आम्हाला काहीच वाटत नाही.
हां.
आता किंमत खालास झाल्यासारखी वाटते.
हां, बरोबर.
कसं आहे तो आता तुमचे द्या सोडून, बाकीची किंमत द्या त्याला आम्हाला नाहीत किंमत देणार का?
हं, हं, हं. बरोबर.
जवळच आली कोणी बोलायचं सुद्धा नाही आता.
हां, हां, हां.
आणि आमच्या आमच्या वयाची माणसं आम्हाला निदान काय काय ना दोन शब्दांनी बोलत होती.
बरोबर.
पण आताची मुलं बोलायची सुद्धा नाही, जवळ जाते. आपल्याला काय करायचं, चला.
बरोबर आहे. तर खऱ्या अर्थानं तुमचं आयुष्य हे समाधानी सुखी पार पडलं.
पार पडलं आता.
पडलं पडलं पडलं.
हां.
हा, आता नातू लग्नाला
आता काय शक्यता नाही.
हां.
आल्यात, नातींचे 2-3 लग्न झाल्यात, आता परतून बी पाहिजे.
बरं. बरोबर.
आता आणि काय बघायचं?
वाह!
<laughs>
माणसाला जगावंसं वाटतंय अजून.
नाही, जगायचं नाही प्रश्न येत ह्यात बरं का.
हं, हं.
आपण त्याच्यात मनाने लय दिलदार आहे.
हां.
कसं आहे हो का, उद्या आलं तरी चालेल आणि कवा बी आलं तरी चालेल, ते काय आपल्या हातातलं नाही.
बरोबर. हां.
हा?
द्या हातात हात द्या तुम्ही, आम्ही सुखी आणि समाधानी असं सांगायचं. द्या हातात हात तुम्ही. हं. आम्ही सुखी. हां.
आम्ही सुखी नाही तर काय आता सुखी म्हणता येईल का?
<laughs> हां.
सुखीच आहे म्हणायचं.
आम्ही आनंदी आणि सुखी.
आनंदी आम्ही सुखी आहे आता, लेकाच्या नातांच्या राज्यात आम्ही सुखीच आहे.
हां. सुखी आहे. तुम्ही कुठं म्हणताय? तुम्ही म्हणा की.
आणि आहे की सुखी आहे.
नाही नाही, सुखीच आहे असं म्हणायचं आपण आता.
आनंद आहे, आनंद आहे आता.
आता आनंदी आनंद झाला. कसं आहे, वाडा भरलाय आमचा.
धन्यवाद, धन्यवाद. वाह!
मग वाडा भरला म्हणल्यानंतर आनंद आहे आम्हाला आता.
आनंद आहे.
वाह!
आमच्या.